हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पराठा. तर बघा, लसूण घेतला आहे, लाल तिखट, त्यानंतर मीठ. तर ह्याला छान वाटून घ्यायचं आहे, जसं की लसूणची चटणी. एकदम छान असा फ्लेवर होतो. काहीतरी वेगळा पराठा दाखवला आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर याला बारीक असं चटणीसारखं वाटून घेतलेलं आहे मी आणि पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता पिठाची आपण छानपैकी पोळी लाटून घेऊया. तर पूर्ण एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आणि जे आपण चटणी वाटून घेतली होती लसणची ती घ्यायची आणि थोडंसं त्याच्यामध्ये शेव टाकायचा आहे. मी आलू भुजियावाला शेव टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि त्यात तेल किंवा तूप किंवा बटर टाका. एकदम छान असा लच्छा पराठा तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी खूप छान अशी रेसिपी आहे, फटकन होतो आणि मुलांना आवडेल एवढा भारी असा पराठा रेडी होतो बघा. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून पूर्ण पराठ्याला पसरून लावून घ्यायचं आहे. लसण वाटून टाकल्यामुळं आपण त्याचा फ्लेवर काही वेगळाच होतो आणि आलू भुजिया किंवा साधा शेव घेतला तरी चालेल. तर बघू शकताय, व्यवस्थित पसरून घेतलंय सर्व पराठ्याला आपण सारण लावून घेतलंय. आणि हा पराठा जर आपण नुसता जरी खाल्ला तो खूपच छान लागतो. आता पराठ्याला फोल्ड करून घेऊया. दोन्ही बाजूनं फोल्ड करायचं आहे आणि मग एका बाजूनं रोल करून घ्यायचं आहे त्याला आणि आतमध्ये करायचं आहे थोडंसं. बघू शकताय, आता त्याला सुईनं आपण कट करूया, म्हणजे त्याचे लेयर्स होतील. आता त्याला पीठ लावून हलक्याशा हाताने आपण परत लाटून घेऊया. बघू शकताय, पराठा रेडी झाला आहे. आता आपण याला शेकून घेऊया दोन्ही बाजूनं. तेल किंवा तूप किंवा बटर लावा. नुसता जरी पराठा खाल्ला तर खूप छान लागतो, पण याला तुम्ही दही आणि थोडंसं त्याच्यावर लाल तिखट टाका, त्याच्यासोबत खा, एकदम भारी असा होता आणि लहान मुलांना तर एकदम भारी आवडेल असा पराठा झालेला आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.